नमस्कार शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपल्या पिकांचे नुकसान झाले असेल तर आपण विमा कंपनीस याची तक्रार दाखल करू शकता. जर आपले क्षेत्र या प्रकारे जलमय झाले असल्यास, पाणी साचून तुमच्या शेतामध्ये पाणी साचेल असेल तर यासाठी तुम्हाला नुकसान भरपाई मिळते. वैयक्तिक स्तरावरती एका शेतकऱ्याचं जरी नुकसान झालं असेल तरी ते या पद्धतीने जर तुमचं पीक असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. तर या प्रकारे आपण कारवाई करावी. त्याकरता crop insurance app आहे. या ॲपद्वारे आपण तक्रार कशी करायची ते आपण यात बघूया. तर सर्वप्रथम प्लेस्टोरवरून आपण हे ॲप डाउनलोड करून घ्यायची. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ॲप जेव्हा ओपन करता तेव्हा त्यामध्ये या प्रकारे कंटिन्यू विदाऊट लॉग इन येथे क्लिक करावे. त्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन म्हणजेच क्रॉप लॉस येथे क्लिक करून क्रॉप लॉस इंटिमेशन येथे क्लिक करायची. त्यानंतर तुमचा जो पीक विमा काढला त्याला दिलेला नंबर जो आहे तो नंबर टाकायचा. त्या नंबरवरती OTP येईल. हा OTP इथे प्रविष्ट केल्यानंतर पुढचे पेज ओपन होईल. त्यामध्ये यामध्ये तुम्हाला जो काही सीझन आहे जेव्हा तुमचं नुकसान झालं आहे, तर आता हे खरीप सीझन आहे तर खरीप निवडायचे, वर्ष निवडायचे, योजनेचं नाव निवडायचे व आपलं राज्य निवडायचे. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर याच्या पुढचा ऑप्शन येईल की तुम्ही पीक विमा कुठे भरला होता. तर पीक विमा आपण CSC येथे काढला होता. तर आपल्याकडे याच्यामध्ये ॲप्लिकेशन नंबर असेल किंवा पॉलिसी नंबर, हा पॉलिसी नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर तिथे प्रविष्ट करायचा. हा नंबर टाकल्यानंतर आपला पूर्ण डिटेल त्याच्यामध्ये येईल. त्यानंतर पॉलिसी नंबर येथे क्लिक करायचे व आपण ज्या पिकाचा विमा काढला ज्याचं आपलं नुकसान झालेलं आहे तिथे क्लिक करायचे. आता खाली हा चेकबॉक्स आहे, याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट इन्सिडन्स हे पेज ओपन होईल. त्यामध्ये टाईप ऑफ इन्सिडन्स येथे सिलेक्ट करायचं आहे. टाईप ऑफ इन्सिडन्समध्ये क्लिक केल्यानंतर इथे खूप प्रकारचे ऑप्शन तुम्हाला मिळतील, पण याच्यामध्ये वैयक्तिक तक्रार जे आपण करणार आहोत वैयक्तिकसाठी कीड रोग काही शेतकरी निवडतात, कीड रोगामुळे नुकसान झाले, पण वैयक्तिक स्तरावर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये कीड रोगाला विमा संरक्षित नाही आहे. त्यासाठी जर इन्सिडन्स झाला, समजा पाऊस आला, पाऊस आल्यानंतर 72 तासाच्या इनंडेशन म्हणजेच विमा संरक्षित क्षेत्र जलमय होणे या बाबीवर क्लिक करायचं. म्हणजे इथे जे आहे इंग्लिशमध्ये इनंडेशनचे ऑप्शन आहे हे आपण इथे क्लिक करायचे. त्यानंतर क्लिक करायचे डेट ऑफ इन्सिडन्स म्हणजे घटना कधी घडली. तर घटना जेव्हा घडली त्याच्या 72 तासाच्या आत आपण तक्रार नोंदवणं कंपल्सरी आहे. त्यामुळे घटना समजा आजची तारीख जर 8 आहे तर घटना आपण 7 तारखेला जर घटना घडली असेल नुकसानीची तर आपण आज तक्रार करत आहे, तर घटना घडण्याची तारीख निवडायची. आणि आपला क्रॉपची स्टेज काय होती, म्हणजे उभं पीक होतं, कापणी झालेलं होतं का, त्याचे सोयाबीन जर असेल तर पेंड्या घातलेल्या होत्या का, असं राहील. तर आपण इथे कापणी झाल्यानंतर निवडत आहे. तर कापणी झाल्यानंतर हे आपण निवडल्यानंतर समोरचं म्हणजे तुम्हाला किती टक्क्यापर्यंत तुमचं नुकसान झालं आहे, तर तुम्हाला कोणाचं नुकसान 100% झालं असेल, 95%, 90%, 80%, जेवढ्या टक्क्यात तुमचं नुकसान दिसत असेल तेवढे तुम्ही पर्सेंटेज त्या इथे टाकून द्यायचे. आपण इथे 90% टाकलेलं आहे. त्यानंतर रिमार्कमध्ये काय भरण्याची आवश्यकता नाही आहे. आणि फोटो तुम्ही शेतावरती गेल्यानंतर तुम्हाला त्यानंतर गुगल फोटोद्वारे आपण शेतावरचा फोटो घ्यायचा आहे, जे नुकसानबाधित क्षेत्र आहे त्याचा, आणि फोटो अपलोड करायचा. त्यानंतर इथे येते की व्हिडिओ अपलोड करा. तसं जर पाहता जिथे तुम्हाला लाल याने स्टार दिसलेला असेल तिथेच तुम्हाला ती जागा भरायची आहे, बाकी भरले नाही तर चालेल. व्हिडिओ अपलोड नाही केला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला खाली name of farmer, mobile number आणि आधार नंबर हे आपण ऑलरेडी ॲप्लिकेशन नंबर टाकल्यामुळे सर्व डिटेल आपल्या त्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्याला तिथं काही टाकायचं काम नाही. आणि सर्वात शेवटी आपण सबमिट या ठिकाणी क्लिक करायचे. सबमिट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या प्रकारे आपल्याला डॉकेट ID number मिळतो. हा डॉकेट ID आपण सांभाळून ठेवायचा. तर शेतकरी मित्रांनो, या प्रकारे ॲपद्वारे एकदम सोपी पद्धत आहे, या प्रकारे तक्रार करू शकता. धन्यवाद.